वर्ग दहावा, विषय इतिहास, पाठ नववा, ऐतिहासिक ठेव्यांचे जतन स्वाध्याय. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एक, लिओनार्दो the Vinci या जगप्रसिद्ध इटालियन चित्रकाराने रेखाटलेल्या डॅश या चित्राचा समावेश लुव्र संग्रहालयात आहे. तर याचं उत्तर आहे मोनालिसा. दोन, कोलकाता येथील डॅश हे भारतातील पहिले संग्रहालय होय. तर कोलकाता येथील भारतीय संग्रहालय हे जे आहे हे भारतातील पहिले संग्रहालय होय. ब, पुढीलपैकी चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहा. जोड्या दिलेल्या आहेत. एक, महाराज सयाजीराव विद्यापीठ दिल्ली. दोन, बनारस हिंदू विद्यापीठ वाराणसी. तीन, अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी अलीगड. चार, जिवाजी विद्यापीठ ग्वालियर. तर यामधील चुकीची जी जोडी आहे ती आहे एक, महाराज सयाजीराव विद्यापीठ ही जी जोडी आहे चुकीची आहे. तर या जागी या जागी योग्य जोडी असेल महाराज सयाजीराव विद्यापीठ वडोदरा. प्रश्न दुसरा, पुढील विधान सकारण स्पष्ट करा. एक, अभिलेखागारे व ग्रंथालये नियतकालिके आणि इतर प्रकाशने प्रसिद्ध करतात. तर याचं कारण आहे ग्रंथालये प्राचीन ग्रंथाचे जतन आणि संवर्धन करतात. तर जे दस्तऐवज प्रदर्शित केले जात नाहीत त्यांचे जतन अभिलेखागारांत केले जाते. ग्रंथांच्या जतनाबरोबरच त्यांचे संशोधन करणे, ऐतिहासिक सत्याचा शोध लावणे ही कामेही ग्रंथालयांकडून केली जातात. इतिहासाची ही सर्व साधने हा आपला ऐतिहासिक ठेवा असून तो लोकांपर्यंत पोहोचवण्याची गरज असते. या ऐतिहासिक घटना, व्यक्तींची चरित्रे व इतिहासाच्या शोधांची शास्त्रशुद्ध माहिती लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून अभिलेखागारे व संग्रहालये नियतकालिके आणि अन्य प्रकाशने प्रसिद्ध करतात. दोन, विविध विषयांमधील कृतींसाठी प्रशिक्षणाची आवश्यकता असते. उत्तर, इतिहासाच्या साधनांसंबंधित विविध कृती केल्या जातात, त्या पुढीलप्रमाणे आहेत. इतिहासाची साधने मिळवणे, त्यांच्या नोंदी करणे व त्यांची सूची तयार करणे. जुने ग्रंथ, हस्तलिखिते, पुरावस्तूंच्या स्वरूपातील भौतिक साधने यांची साफसफाई करणे आणि ही ऐतिहासिक साधने प्रदर्शित करणे.
वरील सर्व कृती इतिहासाच्या साधनांच्या जतन व संवर्धनासाठी अत्यंत काळजीपूर्वक करणे आवश्यक असते. म्हणूनच योग्य प्रशिक्षण प्राप्त झाल्यानंतरच या कृती करता येत असल्याने विविध विषयांमधील कृतींसाठी प्रशिक्षणाची आवश्यकता असते. प्रश्न तिसरा, टिपा लिहा. एक. स्थलकोश. भूप्रदेशाच्या आधारेच इतिहास घडत असतो, म्हणून इतिहासाच्या अभ्यासासाठी भूगोलही महत्त्वाचा आहे. या ऐतिहासिक स्थळांच्या संदर्भात माहिती देणारे कोश लिहिले जातात. महानुभाव पंथाचे प्रवर्तक श्री चक्रधर स्वामी ज्या ज्या गावी गेले त्या त्या गावांची तपशीलवार नोंद स्थानपोथी या ग्रंथात त्या पंथातील मुनी व्यास यांनी केली आहे. सिद्धेश्वर शास्त्री चित्रा व यांनी प्राचीन भारतीय स्थलकोशाची रचना केली. या कोशात वैदिक साहित्य, महाकाव्य, पाण्याचे व्याकरण, कौटिल्यीय अर्थशास्त्र, बौद्ध व जैन साहित्य, चीनी, फारसी, ग्रीक साहित्य यातील भौगोलिक स्थळांची माहिती दिलेली आहे. स्थलकोशामुळे प्राचीन नगरांची नावे, त्यांचा इतिहास कळतो. स्थलकोश हे इतिहास लेखनाचे महत्त्वाचे साधन आहे. दोन. विश्वकोश. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळाची स्थापना केली. मराठी भाषा व साहित्य यांच्या विकासासाठी मराठी विश्वकोश निर्मितीस चालना देणे हा त्यामागे उद्देश होता. या मंडळाने तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांची विश्वकोशाच्या प्रमुख संपादकपदी नेमणूक केली. विश्वकोशाचे आजपर्यंत वीस खंड प्रसिद्ध झाले आहेत. मराठी विश्वकोश हा सर्व विषय संग्राहक असून जगभरातील ज्ञान साररूपाने त्यात आलेले आहे. इतर विषयांप्रमाणेच इतिहास विषयाशी निगडीत असणाऱ्या महत्त्वाच्या नोंदी देखील विश्वकोशात करण्यात आलेल्या आहेत. तीन. संज्ञा. संज्ञाकोश. उत्तर. कोणत्याही विषयाचा अभ्यास करताना अनेक शब्द असे येतात की त्यांचा नेमका अर्थ काय याबाबत गोंधळ उडतो. इतिहासातील वसाहतवाद व साम्राज्यवाद, उदारमतवाद व जागतिकीकरण, साम्यवाद व समाजवाद अशा संज्ञांचे अर्थ सारखेच वाटायला लागतात. वाचकांच्या आणि अभ्यासकांचा असा संभ्रम होऊ नये म्हणून अशा संज्ञा वेगळ्या काढून त्यांचे अर्थ समजावून सांगणारे कोश तयार केले जातात. त्यांना संज्ञाकोश असे म्हणतात.
संज्ञाकोशात विषयानुरूप महत्त्वाच्या संज्ञांचे एकत्रीकरण केलेले असते. संज्ञांचा अर्थ दिलेला असतो. त्या संज्ञा कशा निर्माण झाल्या याचीही माहिती दिलेली असते. म्हणूनच ती अभ्यासकाला उपयुक्त ठरते. सामान्य वाचकालाही या संज्ञांचे ज्ञान मिळते व त्याचे मनोरंजनही होते. चार. सरस्वती महाल ग्रंथालय. उत्तर, सोळाव्या सतराव्या शतकातील नायक राजांच्या काळात तामिळनाडूमधील तंजावर येथे सरस्वती महाल ग्रंथालय बांधले गेले. व्यंकोजी राजे भोसले यांनी सोळाशे पंच्याहत्तर साली तंजावर जिंकल्यानंतर त्यांनी व त्यांच्या वंशजांनी हे ग्रंथालय अधिक समृद्ध केले. या ग्रंथालयात सुमारे एकोणपन्नास हजार ग्रंथ आहेत. हे प्राचीन ग्रंथ हा इतिहासाचा फार मोठा ठेवा आहे. तत्कालीन महत्त्वाची कागदपत्रे, मोडी लिपीतील ग्रंथ, दस्तऐवज या ग्रंथालयात संग्रहित केलेले आहेत. प्राचीन इतिहासाची ती महत्त्वाची साधने आहेत. हे ग्रंथालय समृद्ध करण्यात सरफोर सरफोजी राजे भोसले यांचे मोठे योगदान असल्याने एकोणीसशे अठरामध्ये या ग्रंथालयाला त्यांचे नाव देण्यात आले. प्रश्न चौथा, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. एक. ग्रंथालय व्यवस्थापन का महत्त्वाचे आहे? उत्तर, ग्रंथालय म्हणजे केवळ ग्रंथांचा संग्रह करणे नव्हे, संग्रह केलेल्या ग्रंथांचे व्यवस्थापन होणे महत्त्वाचे असते. ग्रंथांच्या पद्धतशीर आयोजनामुळे वाचकांना हवी ती पुस्तके लगेच मिळू शकतात. कोणते पुस्तक नेमके कोठे ठेवले आहे ते त्वरित सांगता येऊ शकते. त्यामुळे पुस्तकांचा शोध घेण्यात ग्रंथालय व्यवस्थापनाचा आणि वाचकांचा दोन्हींचाही वेळ फुकट जात नाही. उत्तम व्यवस्थापनामुळे ग्रंथांचे जतन व संवर्धनही चांगल्या प्रकारे होते. पुस्तकांचा विध्वंस होत नाही. व्यवस्थापन जाणकार असेल तर ग्रंथालयात उत्तम दर्जाच्या ग्रंथांचे संकलन केले जाते. त्यामुळे चोखंदळ वाचकांना उत्तम दर्जाची पुस्तके मिळू शकतात. एकाच प्रकारच्या विषयाच्या पुस्तकांचा संग्रह न होता विविध प्रकारच्या पुस्तकांना ग्रंथालयात स्थान मिळते. उत्तम व्यवस्थापनामुळे ग्रंथांची सूची, संगणकीय प्रणाली, अन्य आधुनिक सोयी वाचकांना उपलब्ध होऊ शकतात. कल्पक व्यवस्थापक ग्रंथालयाचा वाचक वर्ग वाढवण्यासाठी ग्रंथांचे प्रदर्शन भरवणे, जाहिरात करणे अशा विविध मार्गांचा अवलंब करून ग्रंथालयाचा विस्तार करतात. यासाठी ग्रंथालय व्यवस्थापन उत्तम असणे महत्त्वाचे असते.
दोन, अभिलेखागाराच्या व्यवस्थापनात कोणती कामे महत्त्वाची आहेत? उत्तर, अभिलेखागाराच्या व्यवस्थापनात पुढील कामे महत्त्वाची असतात. एक, महत्त्वाच्या नोंदी असलेली कागदपत्रे त्यात कोणताही बदल न करता सुरक्षित ठेवणे. महत्त्वाच्या कागदपत्रांची गोपनीयता जपणे. कागदपत्रांचे वर्गीकरण करून सूची तयार करणे. जुन्या कागदपत्रांचे वाळवी, दमट हवा इत्यादीपासून संरक्षण करणे. चार, अभिलेख व्यवस्थापनाविषयी सुधारित कार्यपद्धती अंमलात आणणे. संगणकीय प्रणालीचा वापर करणे. पाच, विभागीय आणि स्थानिक अभिलेखागाराद्वारे अभिलेखागारे स्थापन करणे. राष्ट्राचा सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा पुढील पिढ्यांसाठी जतन करून ठेवणे. सात, अभिलेखागाराची दैनंदिन कामे सुकर होण्याच्या दृष्टीने यंत्रणा निर्माण करणे. आठ, कागदपत्रे मागणीनुसार शासनाला व नागरिकांना उपलब्ध करून देणे. महत्त्वाच्या बाबी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी नियतकालिके व अन्य प्रकाशने प्रसिद्ध करणे.